नमस्कार, स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. राष्ट्रवादीचा प्रचार करणार नाही अशी भूमिका विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली आहे. तसेच विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा द्यायचा की नाही हे पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून ठरवेल असेही त्यांनी सांगितले. तसेच बाळासाहेब थोरात यांच्यावर निशाणा साधत थोरात स्वतःला हायकमांडपेक्षा मोठे समजतात का? ते माझे हायकमांड नाहीत, मला त्यांच्याकडे स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. जे सांगायचे ते पक्षांच्या नेत्याकडे सांगेल, वेळ आल्यास थोरातांच्या पक्षनिष्ठेबद्दलही बोलेल असा इशाराही त्यांनी दिला. सायकल, श्रवणयंत्र, चप्पल वाटण हे खासदारांचं काम नाही. या स्वरूपाचे कामे समाजातील अनेक मंडळाचे पदाधिकारी देखील करतात. बारामतीच्या खासदार म्हणून सुप्रिया सुळे अपयशी ठरल्याचं द्योतक आहे, अशी घणाघाती टीका राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी आज केली. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हेलिकॉप्टरने कोल्हापुरात आले. अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी आल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. मात्र प्रत्यक्षात त्यांनी कागलमध्ये जाऊन एका नेत्याची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. पुत्र सुजय यांच्या भाजप प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका काय असणार याची चर्चा राज्यभर सुरू असतानाच त्यांनी गोपनीयरित्या कोल्हापूर दौरा केल्याने उलटसुलट चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी पहिली दहा उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली आहे. पहिल्या यादीत राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे, उदयनराजे भोसले, धनंजय माने या विद्यमान खासदारांसह अन्य सहा उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली. मात्र माढा, अहमदनगरसह अन्य जागांवरील उमेदवारीबाबतचा सस्पेन्स कायम आहे. मुलांच्या पळवापळवीवरून महाजन आणि आव्हाडांमध्ये जुंपली. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी राज्यात मुले पळवणारी टोळी सक्रिय झाली असून काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सावध रहा असं ट्विट करत भाजपवर निशाणा साधला. जितेंद्र आव्हाड यांच्या टीकेवर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी समाचार घेताना म्हटले की आता विरोधकांची मुले नव्हे तर नातवंडही पळवणार आहोत, असे म्हणत गिरीश महाजनांनी आव्हाडांवर टोळा लगावला आहे. राजू शेट्टी काँग्रेस आघाडीसोबत राहणार असून त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मागितलेल्या तीनपैकी लोकसभेच्या दोन जागा देण्यास दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी संमती दर्शवली आहे. भोकरदनमधील जानेफळ गायकवाड येथे पाण्याची भीषण पाणी टंचाई जाणवत असून महिलांना रात्री अपरात्री पाण्यासाठी कसरत करावी लागत असल्याने याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष टाकून त्वरित टँकरमध्ये वाढ करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.